आगपाखड करतात की जरांगे पाटलांना काही कळत नाही, कायद्याची भाषा माहीत नाही, असे जे म्हणत होते त्यांना एक मनोज जरांगे पाटलांनी चपराक लावलेली आहे. जय शिवराय मित्रांनो, राजकारणामध्ये जर एखाद्याला राजकारण करायचं असेल, समाजकारण करायचं असेल, म्हणजेच समाजाची सेवा करायची असेल तर त्याच्या शिक्षणाला महत्त्व दिले जात नाही. आता तुम्ही बघत असाल, एखाद्याला ग्रामपंचायतला उभं राहायचंय, जिल्हा परिषदला उभं राहायचंय किंवा एखाद्याला आमदारकीला उभं राहायचंय आणि एखादा मंत्री होतो, पंतप्रधान होतो, मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस त्याचं शिक्षण पाहिलं जात नाही. तिथं त्याचा अनुभव, त्याची काम करण्याची पद्धत या गोष्टीला महत्त्व दिले जाते. आता तसंच मनोज जरांगे पाटील यांनी अडीच वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जे आंदोलन चालू केलेलं होतं आणि त्या आंदोलनाला जवळपास चांगलं यश हे मिळालेलं आहे. कारण ज्या स्वातंत्र्यापासून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी या मराठवाड्यामध्ये दिल्या जात नव्हत्या, उत्तर महाराष्ट्रामध्ये दिल्या जात नव्हत्या, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिल्या जात नव्हत्या, त्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम या मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडून करून घेतलं. त्यांनी त्यासाठी मोठमोठे उपोषणं केले, आंदोलनं केले आणि मराठा समाज त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला. आता मनोज जरांगे पाटील यांनी हे काम करून दाखवलं की मराठा समाजाला जे आरक्षण कुणबीच्या माध्यमातून मिळत नव्हतं ते मिळवून दिलं. मात्र जेव्हापासून मनोज जरांगे पाटील हे आरक्षणावर ठाम होते, कुणबी नोंदीच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचसोबत त्यांची एक मागणी होती सरसकट आरक्षणाची. मात्र ज्यांच्या कुणबी नोंदी आढळल्या नाही त्यांना आरक्षण मिळालं नाही आणि ज्यांच्या कुणबी नोंदी आढळल्या त्यांना आरक्षण मिळालं. आता हे आरक्षण मिळाल्याच्या नंतर त्यावेळेसही ओबीसीच्या नेत्यांचे मोर्चे सुरू झाले. मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल वेगवेगळे काहीतरी बोलणं, वाईट बोलणं असे प्रकार सुरू झाले. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी सरसकट आरक्षण मिळावं, सगळे सोयरीचं आरक्षण मिळावं म्हणून मुंबईला एक मोर्चा नेला आणि वाशीमधून त्यांना सगळे सोयरीची एक अधिसूचना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आणि तिथून हे आंदोलन परत निघालं, गुलाल उधळण्यात आला. मात्र त्यावर पुढं काहीच ना झालं नाही. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि त्यानंतर पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन कायम चालू ठेवलं आणि सातत्य एकच एकच गोष्ट म्हणत की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
त्यानंतर पुन्हा त्यांनी उपोषण केलं, त्यानंतर आंदोलन चालूच राहिलं आणि पुन्हा एकदा मुंबईला गेले आणि दोन सप्टेंबरचा शासन निर्णय त्यांनी आणला, जे हैदराबाद गॅझेटियर लागू करा म्हणून त्यांची पूर्वीपासून मागणी होती आणि ते गॅझेटियर लागू करण्याचा शासन निर्णय आणला. आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा ओबीसी नेत्यांनी मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नये म्हणून विरोध कायम ठेवला. आता यामध्ये सांगायचा मुद्दा महत्त्वाचा एक आहे मित्रांनो, की मनोज जरांगे पाटील यांचं शिक्षण काही असो तो वेगळा विषय आहे, त्यांचं शिक्षण किती आहे. मात्र ओबीसीचे नेते जे त्यांच्यावर आगपाखड करतात की जरांगे पाटलांना काही कळत नाही, कायद्याची भाषा माहीत नाही, असे जे म्हणत होते त्यांना एक मनोज जरांगे पाटलांनी चपराक लावलेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, यामध्ये काही लहान सहान नेते नव्हते, जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले छगन भुजबळ, विरोधी पक्ष राहिलेले विजय वडेट्टीवार, त्यानंतर लक्ष्मण हाके जे मागासवर्गीय आयोगावर होते, आता त्याचं शिक्षण काय आहे ते खरंच काय होते पण स्वतःला प्राध्यापक लावतात. त्यानंतर धनंजय मुंडे जे राज्यामध्ये मंत्री आहेत, त्यानंतर पडळकर, असे बरेचसे नेते मनोज जरांगे पाटलाबद्दल चौथी पास माणूस आहे, या माणसाला काय कळतंय, कायद्याची भाषा कळते का, कायदा माहीत आहे का, आरक्षण कशा संग खातात हे माहीत आहे का, असे यांनी वल्गना केल्या. आता मला सांगायचा मुद्दा एकच आहे मित्रांनो, की हे जर एवढे शिकलेले याला सगळ्या गोष्टी कळत्या तर यांनी इकडं रस्त्यावर किंवा सभा घेऊन तिथं बोलून आरक्षणाला जो विरोध करायचा आहे तो होणार आहे का, हा मुद्दा लक्षात घ्या. हा मराठा समाजाने घ्या आणि ओबीसी बांधवांनी घ्या, कारण विरोध करायचा आहे, डुप्लिकेट यांच्या कुणबीच्या नोंदी देत आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर हा जर विरोध करायचा तर यांना न्यायालयीन प्रक्रियेत कोर्टात जावं लागेल आणि तिथं भांडावं लागेल, तिथं बोलावं लागेल, तिथं पुरावे सादर करावे लागतील, हे शिकलेले आहेत म्हणून. आता हे मनोज जरांगे पाटलांना म्हणतात चौथी पास माणूस, मग या माणसानं सगळं संविधानिक पद्धतीनं संयमानं शांततेनं फक्त शासनाला भांडून हे आरक्षण मिळवलेलं आहे, ना की त्यांनी सभेमध्ये कोणत्या समाजाला द्वेष दिला, कोणत्या समाजाबद्दल अपशब्द काढले, आजपर्यंत तरी ऐकण्यात नाहीत. पण मित्रांनो, दुसऱ्याही समाजाचं आंदोलन सुरू झालं तर त्या आंदोलनाला मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिलेला आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणजे कोणत्याही समाजाबद्दल अपशब्द नाही. आणि हे जे काही नेते आहेत हे फक्त मराठा समाजाला विरोध स्वतःच राजकारण करण्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्यावर आगपाखड करत आहेत. आता हे सगळ्याच्या लक्षात आलेलं आहे. जर यायला विरोध करायचा असेल तर मनोज जरांगे पाटलाबद्दल किंवा मराठा समाजाबद्दल अपशब्द काढण्याची गरज नाही. यांनी न्यायालयीन प्रक्रिया कोर्टात जावं, तिथं बोलावं. आणि महत्वाचं म्हणजे हे काही लोक स्वतः सरकारमध्ये आहेत.
आणि यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारचा ओबीसीला धक्का लागत नाही, जे आरक्षण आहे, जो शासन निर्णय आहे तो संविधानिक आहे. म्हणजे एकच याच्यावरून एक लक्षात घ्या की यांना फक्त मनोज जरांगे पाटील एक साधा माणूस आहे, गरीब माणूस आहे आणि या गरीब माणसाच्या मागं मोठ्या संख्येने मराठा समाज आहे हेच यांना खपत नाही. आणि यामध्ये यांचं स्वतःचं राजकारण कसं पोळी भाजायचं यासाठी फक्त जे काही सध्या मोर्चे असतील, आंदोलनं असतील, हे त्याचसाठी चाललेले आहेत का, याचा सुद्धा विचार आता सर्वांनीच करणं गरजेचं आहे. कारण एक लक्षात घ्या, जर विरोध करायचा तर कसं करावं लागेल? संविधानिक पद्धतीनं का रस्त्यावर बोलून समाजा समाजामध्ये वाद लावून या गोष्टी होणार आहेत का? बरं, मनोज जरांगे पाटलांनी कोणत्याही समाजाबद्दल कधी अपशब्द काढलाय का? नक्कीच नाही. मग यांना जर विरोध करायचा असेल तर ज्या न्यायालय प्रक्रिया आहेत त्या गोष्टीने करावं लागेल. जर यामध्ये हे कुणबी नोंदीचं आरक्षण बसत नसेल, तो शासन निर्णय काही चुकीचा असेल तर त्या पद्धतीने करता येऊ शकतं. मात्र फक्त चौथी पास शिकलेला माणूस आहे, त्या माणसानं मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले म्हणून यांचा जळफळाट आहे असं मला तरी वाटतंय. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.